तुमचं आणि सुजय विखेंचं फार बॉन्डिंग असं म्हणतात, म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन पासूनच होतं, म्हणजे आधी राष्ट्रवादी आणि भाजपाशी युती होण्याआधीच तुमच्या दोघांची युती झाली होती असं बोललं जात होतं.
नाही, ह्या सगळ्या प्रकारचं जसं उड्डाणपुलाचा मी आपला विषय झाला मागाशी, त्यांनी त्यांच्या विरोधाला आमचा आमने सामने एक निवडणूक झाली, संघर्ष झाला, 1900 लोकसभेची निवडणूक झाली.
हां हां बरोबर, 2019ची. बरोबर.
पण ज्या वेळेला विधानसभा झाल्यानंतर ज्यावेळेला ते उड्डाणपुलाचं काम सुरू व्हायचं होतं तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपल्याला हे सगळे राजकीय आपले जे मतभेद आहे हे बाजूला ठेवावं लागतील.
हम्म. बरं बरं ओके.
तसं त्याच्या अगोदर तर आमचं त्यांचं कधी काही इलेक्शन झालेलं नव्हतं किंवा वेगळं एकमेकाच्या विरोधात काही बोललेलं नव्हतं.
बरोबर बरोबर.
पण जसं तो राजकीय संघर्ष निर्माण झाला तर त्या वेळेसपासून आम्ही उड्डाणपुलाचा विषय घेऊन फार आम्ही दोघंही म्हणजे तो एक जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि म्हणून त्या प्रश्नाची तीव्रता लक्षात घेता आम्ही त्या मुद्द्यावरती एकत्र येण्याचा निर्णय घेतला.
हां. हम्म. बरं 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 बरं. ओके.